नमस्कार मंडळी, स्वागत आहे. आज आपण व्यापाराच्या आणि खरं तर रोजच्या जगण्याच्या गणितातला एक अत्यंत महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत आणि तो म्हणजे नफा आणि तोटा. आपण रोजच्या आयुष्यात कितीतरी गोष्टी विकत घेतो, कधीतरी विकतोही. पण एखाद्या व्यवहारात आपल्याला नक्की फायदा झालाय की तोटा, हे नेमकं ओळखायचं कसं? चला, आज याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. या विश्लेषणात आपण काय काय पाहणार आहोत त्यावर एक पटकन नजर टाकूया. आपण सुरुवात करणार आहोत नफा आणि तोट्याच्या ओळखीने. मग बघूया काही मुख्य संकल्पना, त्यांची सूत्र, काही इंटरेस्टिंग उदाहरणं आणि शेवटी सगळं एकत्र करून एक सारांश पाहू. चला तर मग थेट विषयालाच हात घालूया. आपला पहिला विभाग आहे नफा आणि तोटा, एक ओळख. तर नफा म्हणजे काय? अगदी साधी गोष्ट आहे. जेव्हा आपण एखादी वस्तू तिच्या खरेदीच्या किमतीपेक्षा जास्त पैशांना विकतो ना, तेव्हा जो फायदा होतो त्यालाच नफा म्हणतात.
आणि तोटा? अर्थात याच्या अगदी उलट. जी वस्तू आपण विकत घेतली त्यापेक्षा कमी किमतीत विकावी लागली की झाला तोटा. हे दोन्ही शब्द म्हणजे कोणत्याही व्यवहाराच्या गणिताचा एकदम पाया आहेत.
आता हे नफा तोटा नीट समजून घ्यायचं असेल तर दोन शब्द खूप महत्वाचे आहेत. चला तर तेच बघूया आपल्या पुढच्या भागात. मुख्य संकल्पना, खरेदी आणि विक्री किंमत. हे बघा, इथे अगदी सोपं करून सांगितलंय. खरेदी किंमत म्हणजे ज्या भावात आपण वस्तू खरेदी केली आणि विक्री किंमत म्हणजे ज्या भावात आपण ती विकली. सोपं आहे की नाही?
आणि ह्याच दोन किमतींवर सगळा खेळ अवलंबून असतो. एक साधा नियम कायम लक्षात ठेवा. जर विक्री किंमत ही खरेदी किमतीपेक्षा जास्त असेल तर होणार नफा आणि जर विक्री किंमत खरेदी किमतीपेक्षा कमी असेल तर होणार तोटा.
ठीक आहे, तर मग बेसिक कन्सेप्ट तर क्लिअर झाल्या. आता जरा गणिताच्या खोलात शिरूया. बघूया यांची सूत्र आणि टक्केवारी कशी काढायची. नफा काढायचं सूत्र तर एकदम सरळ आहे. विक्री किमतीमधून खरेदी किंमत वजा करायची. झालं, आपल्याला नफा मिळून जाईल. आता तोट्याचं सूत्र बघताना जरा लक्ष द्या. इथे आपण खरेदी किमतीमधनं विक्री किंमत वजा करतो. का बरं? कारण तोट्याच्या वेळेस खरेदी किंमतच जास्त असते. हा छोटासा पण महत्वाचा फरक लक्षात ठेवायचा.
पण नुसता किती रुपये नफा झाला यापेक्षा तो किती टक्के झाला हे जास्त महत्वाचं असतं, नाही का? तर नफ्याची टक्केवारी काढायला ह्या तीन सोप्या स्टेप्स आहेत. पहिलं, नफा किती झाला ते काढा. दुसरं, त्याला खरेदी किमतीने भागा आणि तिसरं, जे उत्तर येईल त्याला 100ने गुणा. झालं काम.
चला, आता हे सगळं नुसतं ऐकून नाही तर प्रत्यक्ष उदाहरणांमधून समजून घेऊया, म्हणजे एकदम पक्क लक्षात राहील. आपलं पहिलं उदाहरण बघूया. समजा आंब्याच्या 10 पेट्या घेतल्या प्रत्येकी 3000 रुपयांना आणि काही दिवसांनी त्या विकल्या मात्र प्रत्येकी 1200 रुपयांना. तर मग किती टक्के तोटा झाला?
ओके, तर स्टेप बाय स्टेप जाऊया. सगळ्यात आधी एकूण खरेदी किंमत काढू. 10 पेट्या गुणिले 3000 रुपये म्हणजे झाले 30,000 रुपये.
आता एकूण विक्री किंमत 10 पेट्या गुणिले 1200 रुपये म्हणजे झाले 12,000 रुपये. अरे वा, इथे बघता क्षणीच कळतंय की मोठा तोटा झालाय. आता काढूया तोट्याची टक्केवारी. आधी एकूण तोटा किती झाला? 30,000 वजा 12,000 म्हणजे 18,000 रुपये. आता आपल्या सूत्रानुसार ह्या 18,000ला खरेदी किमतीने म्हणजे 30,000ने भागायचं आणि 100ने गुणायचं. उत्तर काय आलं? 60%. तब्बल 60% तोटा झाला. चला, आता एक जरा डोकं चालवायला लावणारं गणित बघूया. नीट ऐका हा. एक वस्तू 150 रुपयांना विकली तर जेवढा तोटा होतो त्याच्या दीडपट नफा होतो जर तीच वस्तू 275 रुपयांना विकली तर. मग त्या वस्तूची मूळ खरेदी किंमत किती असेल? हे थोडं किचकट वाटतंय, पण नाहीये. आपण एक समीकरण मांडूया. समजा वस्तूची खरेदी किंमत आहे एक्स रुपये, तर होणारा नफा आहे 275 वजा एक्स आणि तोटा आहे एक्स वजा 150. गणितानुसार नफा हा तोट्याच्या दीडपट आहे, म्हणून आपल्याला हे समीकरण मिळतं.
बरं, आता हे समीकरण सोपं करूया. कंसाचा गुणाकार करून आणि एक्सची पदं एका बाजूला आणि संख्या दुसऱ्या बाजूला घेतल्यावर आपल्याला मिळतं 500 बरोबर 2.5x.
आणि आता शेवटची पायरी, 500ला अडीचने भागलं की आपल्याला एक्सची किंमत मिळते आणि ती आहे 200 रुपये. म्हणजे त्या वस्तूची मूळ खरेदी किंमत होती 200 रुपये. बघा, समीकरणाने किती पटकन सुटलं.
वा, काही छान उदाहरणं सोडवली आपण. आता या सगळ्या माहितीला एकत्र बांधायची वेळ आलीय. चला, वळूया आपल्या शेवटच्या भागाकडे, सारांश आणि निष्कर्ष.
हे बघा, या टेबलमध्ये आपण आज शिकलेली सगळी महत्वाची सूत्र एका नजरेत दिसतायत. नफा, तोटा आणि त्यांची टक्केवारी कशी काढायची हे सगळं इथे आहे. हे लक्षात ठेवलं ना की कोणतंही गणित चुटकीसरशी सुटेल. आणि ह्या सगळ्यातून आपण एक महत्वाची गोष्ट शिकलो, ती म्हणजे जर गणिताची योग्य समज असेल तर कोणतीही वस्तू खरेदी विक्री करताना आपलं नुकसान सहज टाळता येतं. हे फक्त परीक्षेपुरतं नाही, तर आपल्या रोजच्या आयुष्यात पैसे वाचवण्यासाठी आणि हुशारीने व्यवहार करण्यासाठी खूप उपयोगी आहे. तर मग पुढच्या वेळी काहीही खरेदी किंवा विक्री करताना हे नफातोट्याचं गणित नक्की आठवा.